Audio Jungle.
विचारलं होतं की कधी नामांतर करायचं. मी त्यांना पत्र दिलं होतं आणि त्यामध्ये मी उल्लेख केलेला होता की 26 जानेवारी 1994च्या अगोदर जर आपण बाबासाहेबांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला दिलं नाही तर मी तुमच्या मंत्रिमंडळामध्ये राहणार नाही. पवारसाहेब म्हणाले की जर तू मंत्रिमंडळामध्ये राहिला नाही तर मी सुद्धा राहत नाही. तर म्हणजे तो विषय नाही, परंतु मी त्यांना पत्र दिलं होतं आणि मी समाजाला तोंड दाखवू शकत नाही. ज्या समाजाच्या पाठिंब्यावर मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे त्या समाजाला मी आश्वासन दिलं होतं की मी सत्तेमध्ये जात आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळवून देण्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन. हे आश्वासन समाजाला मी दिलेलं असल्यामुळं आपण आमची मागणी मान्य करा. आणि पवार साहेबांनी मला विचारलं की कुठल्या तारखेला करायचं. मी त्यांना सांगितलं 14 तारखेला बाबासाहेबांच्या जीवनामध्ये फार मोठं महत्त्व आहे. 14 एप्रिल त्यांचा जन्मदिवस आहे, 14 ऑक्टोबर हा धर्मांतराचा दिवस आहे आणि आता 14 जानेवारी जो आहे हा तसा मकर संक्रांत आहे. तिळगुळ घ्या आणि गोड बोला, तिळगुळ घ्या आणि गोड खा, अशा पद्धतीचा जो हा सण आहे. तर 26 जानेवारीच्या अगोदरची तारीख 14 तारीख येते आणि त्यामुळं त्या दिवशी मकर संक्रांत आहे म्हणूनच नव्हे, परंतु 14 तारखेला आपण निर्णय घ्या हे मी त्यांना सांगितलं होतं. आणि त्याप्रमाणे 14 तारखेला ही बैठक जी आहे ती मंत्रिमंडळाची बैठक झाली आपल्या मंत्रालयामध्ये आणि मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याच्या ठरावाला पाठिंबा देताना मला प्रचंड आनंद झाला होता. आपल्यासारख्या प्रचंड लोकांनी प्रचंड संघर्ष केलेला होता, अनेक लोक जेलमध्ये गेले होते आणि अनेक कार्यकर्त्यांच्या पाठिंब्यावर आपलं आंदोलन अत्यंत तीव्र आपण केलं होतं. अनेक लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष केलेला होता, अनेक लोक शहीद झाले होते आणि त्यामुळे एकदाचा हा नामांतराचा प्रश्न सुटला. त्याच्यामध्ये सगळ्यांचा वाटा आहेच आहे. सरकारने नामांतर केलं, पवार साहेबांनी त्यांचा वाटा तर सर्वात जास्त आहेच आहे, पण या आंदोलनामध्ये भाग घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीचा याच्यामध्ये वाटा आहे आणि त्यामुळं नामांतराचा प्रश्न सुटलेला आहे आणि इतर प्रश्नांकडे लक्ष देण्यासाठी आपल्याला पुन्हा दुसरा वेळ मिळालेला आहे. त्यामुळे आजचा जो दिवस आहे हा आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आज पवार साहेब असायला हवे होते, पण त्यांच्या काही इतर अडचणीमुळं ते अचानक पुण्याला निघून गेले आणि त्यामुळं आज इथे येऊ शकले नाहीत. पण मला निलेश माझ्याकडे आला होता आणि पवार साहेबांनी भेट दिलेली आहे, तर आपणही आलं पाहिजे अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं. हा आजचा कार्यक्रम नॉन पॉलिटिकल आहे. हा जो प्रतिष्ठान आहे मुंबई महानगर प्रतिष्ठान जे आहे, त्या मुंबई महानगर प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीनं असा हा कार्यक्रम आहे. त्यामुळं हा कुठल्या पक्षाचा कार्यक्रम नाही, हा RPIचा नाही, हा NCPचा नाही, तर हा कार्यक्रम हा प्रतिष्ठानच्या वतीनं आहे. आणि तुम्ही दोघांचा नामांतराच्या लढ्यामध्ये, नामांतराच्या प्रश्नाचा अगदी जवळचा संबंध आलेला आहे नामांतर करण्यामध्ये, आणि त्यामुळं आपण यावा असा आग्रह निलेशचा होता. त्याप्रमाणे आज या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. आज इथे.